नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भारतातील मोठ्या आणि महत्त्वाच्या कामगार कायद्याबद्दल जाणून घेणार आहोत. ते म्हणजे कोड ऑन Social Security दोन हजार वीस. हा एकच कायदा आता नऊ जुने सोशल सिक्युरिटी कायदे एकत्र करून तयार करण्यात आलेला आहे. तर चला खूप सोप्या भाषेत समजून घेऊया की या कायद्यामुळे कामगार, महिला, नियोक्ते आणि गिग वर्कर्स यांना कसा काय फायदा होणार आहे. हा कायदा का आणला? भारतामध्ये एकच सामाजिक सुरक्षा कायदा असावा, सगळ्यांना समान लाभ मिळावेत आणि प्रक्रिया सोपी व्हावी म्हणून हा कायदा तयार केला आहे. यामुळे organise, unorganised, gig workers, gig workers म्हणजे स्विगी, झोमॅटोवर जे काम करतात ते आणि प्लॅटफॉर्म वर्कर्स सर्वांनाच फायदा होणार आहे. आता महत्त्वाचे फायदे बघूया. Gratuity आता फिक्स टर्म एम्प्लॉईंना पण मिळणार आहे. जुने नियम होते पाच वर्षे सेवा आवश्यक होती, त्यानंतरच तुम्हाला gratuity मिळत असे. आता नवीन नियमानुसार फक्त एक वर्ष पूर्ण केलं तरी आपल्याला ग्रॅच्यु gratuity मिळेल. दुसरं म्हणजे गिग आणि प्लॅटफॉर्म वर्कर्सची पहिल्यांदा ओळख. स्विगी, झोमॅटो, ओला, उबर अशा ॲप वर्कर्ससाठी सरकार Social Security फंड तयार करणार आहेत. तिसरा पॉईंट आहे E P F P F. आता सर्व वीसपेक्षा जास्त कर्मचारी असेल एखाद्या कंपनीमध्ये तर पी एफ कटणार आहे. आधी इंडस्ट्री टाईप पाहायचा. चौथा पॉईंट म्हणजे नॅशनल डेटाबेस आणि युनिक I D. असंघटित गिग प्लॅटफॉर्म वर्कर्ससाठी आधार बेस युनिक I D मिळेल, म्हणून बेनिफिट देशभर कुठेही ट्रान्सफरेबल होतील. पाचवा पॉईंट आहे वेजेसची समान व्याख्या. बेसिक प्लस डी ए हे पन्नास टक्केपेक्षा कमी असू शकत नाही. यामुळे पी एफ, gratuity आणि पेन्शनचे पैसे वाढतील. सहावा पॉईंट आहे कम्युट ॲक्सिडेंट, कामावरचा अपघात. घर, काम आणि घर यामधला प्रवास, घरून कामावरती जाणे आणि कामावरून घर घरी येणे, यामध्ये जर ॲक्सिडेंट झाला झाला तर तो कामावर असलेला ॲक्सिडेंट मानला जाईल. सातवा पॉईंट आहे इसिक आता संपूर्ण भारतात लागू होणार. दहापेक्षा कमी कर्मचारी असलेले कंपनी ही स्वेच्छेने इसिक सामायिक करून घेतील, पण दहापेक्षा जास्त कर्मचारी जर एका कंपनीत असेल किंवा एका संस्थेमध्ये जर असेल त्याला इसिक लावणं हे गरजेचं राहणार आहे. या कायद्यामध्ये महिलांसाठी विशेष अशी सुविधा देण्यात आली आहे. त्यांना मॅटर्निटी लीव्ह सव्वीस आठवड्यांची करण्यात आली आहे. आधी ती बारा आठवड्यांची होती. दुसरं म्हणजे Work From Home. Delivery झाल्यानंतर स्त्री कर्मचारी कामाच्या प्रकारानुसार Work From Home घेऊ शकते. आणि आता तिसरा पॉईंट म्हणजे मेडिकल प्रमाणपत्रसुद्धा मिळणं सोपं होईल. आशा, एन एम, नर्स, मिडवाईफ हे देखील प्रमाणपत्र देऊ शकतात. चौथा पॉईंट म्हणजे तीन हजार पाचशे रुपये मेडिकल बोनस. जर कंपनीने प्री किंवा पोस्ट नेटल केअर दिलं नाही तर तुम्हाला तीन हजार पाचशे रुपये मेडिकल बोनस मिळेल. पाचवा पॉईंट म्हणजे crèche फॅसिलिटी.
पन्नास किंवा त्यापेक्षा जास्त कर्मचारी असलेल्या सर्व संस्थांमध्ये creche फॅसिलिटी अनिवार्य राहील. व्यावसायिक आणि उद्योजकांसाठी डिजिटल रेकॉर्ड्स राहील. सगळे फॉर्म, रजिस्टर, रिपोर्ट्स ऑनलाईन करता येईल. पी एफ इन्क्वायरीसाठी पाच वर्षाची मर्यादा दिली आहे. आधी त्याला खूप त्रास होत होता, ते खूप इन्क्वायरी लांबच लांब जात होती. ती आता पाच वर्षात पूर्ण होऊन जाईल इन्क्वायरी. कायदेशीर कारवाईऐवजी दंड आकारला जाईल. इम्प्रिजनमेंट म्हणजे जेलात जाण्याऐवजी फाईन आकारल्या जाईल. अशी यामध्ये व्यवसाय आणि उद्योगासाठी तरतूद केलेली आहे. सरकारने रोजगार निर्मितीसाठी या कायद्यात सकारात्मक बदल केले आहे. करिअर सेंटर्स केले आहे, म्हणजे रोजगार शोधण्यासाठी मॉडर्न जॉब आणि मॅचिंग से मॅचिंग सिस्टम हे राहणार आहे. Fixed-term employees आणि परमनंट एम्प्लॉईजसारखे हक्क, gratuity सकट इतर लाभसुद्धा Fixed-term एम्प्लॉईजना मिळणार आहे. म्हणजे कॉन्ट्रॅक्च्युअल लोकांना परमनंटसारखेच ट्रीटमेंट केलं जाईल. आणि युनिव्हर्सल सोशल सिक्युरिटी म्हणजे सामाजिक सुरक्षा gig, platform workers, self employed, unorganised workers यांच्यासाठी सगळ्यांसाठीच प्रोटेक्शन राहील. कोड ऑन Social Security दोन हजार वीस हा भारताच्या कामगार क्षेत्रात मोठा बदल करणारा कायदा आहे. यामध्ये सर्व कामगारांसाठी सुरक्षा, महिलांसाठी विशेष सुविधा, कंपन्यांसाठी सोपे नियम दिले आहेत. यामुळे विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या ध्येयाकडे जाण्यास मदत होणार आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करा. पुन्हा भेटू पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.